नमस्कार, मी advocate ankitajakikore आपल्या सगळ्यांचे माझ्या चॅनलवर स्वागत आहे. तर आज मी घटस्फोट म्हणजेच Divorce या अत्यंत महत्त्वाच्या आणि ज्वलंत विषयावर आपल्याशी बोलणार आहे. तर वर्तमानपत्र, टीव्ही किंवा सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात घटस्फोटाबाबत चर्चा होताना दिसून येत आहे, तर आणि न्यायालयातही तेच दिसून येत आहे. तर घटस्फोट एवढे स्वस्त झाले आहे का असे वाटू लागले आहे. ही नेमकी वस्तुस्थिती आहे का? तर याचे उत्तर नाही असे आहे. मग नेमकी वस्तुस्थिती काय आहे, त्यावर याबाबत कायदे काय बोलतात, काय नियम आहे आणि माननीय सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयांनी काय काय निर्णय दिलेले आहेत ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सरळ आणि सोप्या भाषेत आणि विस्तृतपणे सांगणार आहे.
आमचे ऑफिस प्रेरणा डेअरीवर, सहकार बाजार जवळ, स्टेशन रोड, कळवा वेस्ट. आमचा संपर्क क्रमांक 9372282342 असा आहे.
तर घटस्फोटाबाबत सगळे ऐकल्यानंतर माझ्यासमोर दोन प्रश्न उपस्थित झाले. तर पहिला प्रश्न म्हणजे एक दिवसात घटस्फोट होतो का? काही जण सांगतात त्याचा कालावधी एक दिवस आहे, काही जण 6 महिने सांगतात, काही जण 20 दिवस सांगतात आणि काही जण 1 वर्ष सांगतात. ही किचकट प्रक्रिया असली तरी याचा नेमका कालावधी काय आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि दुसरा प्रश्न म्हणजे 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर परस्पर संमतीने कोर्टाबाहेर जो घटस्फोट घेतला जातो तो नियमात आहे का, कायदेशीर आहे का आणि योग्य आहे का, ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार. तर ज्यांच्या त्यांच्या कायद्यामध्ये घटस्फोटासंबंधात तरतुदी दिलेल्या आहेत आणि हिंदू विवाह कायद्याच्या कलम 13 मध्ये या संबंधात तरतूद दिलेली आहे. तर घटस्फोटाबाबत सगळीकडे चर्चा होत असली तरी सुद्धा ही प्रक्रिया किचकट आहे, मानसिक गुंतागुंतीची आणि त्रासदायक प्रक्रिया आहे. यामुळे फक्त त्या जोडप्यावर नव्हे तर संपूर्ण समाजावर, कुटुंबावर आणि लहान मुलांवर त्याचे परिणाम होताना आपल्याला दिसून येतात. तर आता आपण आपला पहिला प्रश्न बघूया, तो म्हणजे घटस्फोट एक दिवसात मिळतो का, त्याचा कालावधी काय आहे? मग तो 1 दिवसांचा, 6 दिवसांचा, 20 दिवसांचा, 6 महिन्यांचा, 1 वर्षांचा किंवा वर्षानुवर्षे चालणारा असू दे. तर सुरुवातीला कायद्यात काय नमूद केलेले आहे ते आपण बघू. तर हिंदू विवाह कायद्याच्या कलम 13B मध्ये सांगितल्याप्रमाणे दोन्ही पक्ष एक वर्षाच्या कालावधीपासून एकत्र राहत नसतील आणि पुढे राहू शकणार नसतील आणि त्यांच्यामध्ये घटस्फोट घेण्याबाबत एकमत झाले असेल तर अशा परिस्थितीत ते न्यायालयासमोर घटस्फोटाबाबत अर्ज सादर करू शकतात. तर असा विनंती अर्ज माननीय न्यायालयासमोर सादर केल्यानंतर 6 महिने संपल्यानंतर आणि 18 महिन्यांच्या आत माननीय न्यायालयाला योग्य वाटेल त्यानुसार निर्णय देते. तर 6 महिने कालावधीचा उद्देश काय आहे? तर मुलांचा ताबा कोणाकडे देणे हे ठरविणे, त्यांच्यामध्ये काही प्रॉपर्टीचा डिस्प्यूट असेल, प्रॉपर्टी वाद असेल तो सोडविणे आणि ज्यांनी घटस्फोट दाखल केलेला आहे त्या दोन्ही पक्षांमध्ये समुपदेशन घडवून त्यांचे नाते टिकविण्याचा एक प्रयत्न माननीय न्यायालयामार्फत आणि कायद्यामार्फत केला जातो. तर कायद्यामध्ये जो कालावधी नमूद केलेला आहे तो बंधनकारक नसतो. त्या त्या केसच्या परिस्थितीनुसार माननीय न्यायालय निर्णय देते, असे अमरदीप सिंग विरुद्ध हरवीन कौर या प्रकरणी माननीय सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेले आहे. तर आता आपला दुसरा प्रश्न म्हणजे 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर कोर्टाबाहेर परस्पर संमतीने घटस्फोट घेण्याचे प्रकार सर्रासपणे सध्या चालू आहेत. तर हा प्रकार कायदेशीर आहे का, योग्य आहे का आणि नियमात आहे का ते आता आपण बघूया. तर याबाबत कायद्यामध्ये जे नमूद केलेले आहे तीच कायदेशीर प्रक्रिया आहे. तर 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर समझोता आणि तडजोडी नमूद करून तो 100 रुपयाचा स्टॅम्प पेपर घटस्फोटाच्या अर्जासोबत माननीय न्यायालयासमोर सादर करावे लागते. मग माननीय न्यायालय अर्ज सादर केल्याच्या 6 महिन्यानंतर आणि 18 महिन्यांच्या आत न्यायालयाला योग्य वाटेल त्यानुसार निर्णय देते. तीच कायदेशीर प्रक्रिया आहे. या व्यतिरिक्त दुसरी कुठलीही प्रक्रिया अस्तित्वात नाही. तर याबाबत शमी सहगल विरुद्ध रिधिमा करुच या प्रकरणी माननीय दिल्ली उच्च न्यायालयाने निर्णय दिला की a Hindu couple cannot end marriage by mutual divorce on 100 rupees stamp paper. म्हणजे 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर घटस्फोट होत नाही आणि कोर्टाबाहेर तर बिलकुल होत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. व्हिडिओ कसा वाटला ते कृपया कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि या संबंधात भगिनींचे काही प्रश्न असतील, सल्ला हवा असेल किंवा अडचणी असतील आणि काही समस्या असतील तर ते तुम्ही मला जरूर सांगा. मी आजपर्यंत मोफत सल्ला दिलेला आहे आणि पुढेही या संबंधात सल्ला देत राहीन.
तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, त्याच्या बाजूला असलेले बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून जेव्हा नवीन व्हिडिओ टाकेन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर देखील करा, कारण जी गरजू व्यक्ती असेल तिच्यापर्यंत योग्य माहिती पोहोचू शकेल. आणि खास करून कमेंटही करा. तर तोपर्यंत नमस्कार.